नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, आपल्याला भोपळ्याला शिपायचं आहे. फिगर 3 हे याच्यासाठी काम करतं आहे, पांढरी मुळी आणि वाढ करायसाठी राहतं. आणि आभासी हे काम याच्यासाठी काम करतं आहे. पानावर याच्यावर टिपके असले तर ते त्याच्यासाठी काम करतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात हिस करू नका, काय नाही. मग चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आपल्याला फवारणी करायची मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. चला मग काय ते औषध कायसाठी काम करतंय?
फिगर 3. हे का पांढऱ्या मुळ्याची वाढ, झाडाची वाढ.
हां सर, हे कायसाठी काम करतं?
हे आभासी.
आभासी का?
हे पानावरचे पांढरे टिपके ते.
किती ml येते टाकतात?
15.
आणि ते दुसरं औषध?
दुसरं 40.
40 का? मित्रांनो, ते बघा आपलं शिपणं चालू आहे भोपळ्याला आणि पांढरी मुळी आणि वाढीसाठी आपण औषध शिपणं चालू आहे आपलं. तर हे बघा इकडे पाठीमागे आपलं शिपणं चालू आहे. तर पांढरी मुळीसाठी आणि वाढ व्हायसाठी आणि पानावर असे ढवळे किडे ढवळं होण्यासाठी आपण शिपणं चालू आहे. बघून घेऊ शकता पाठीमागे तुम्ही. हे बघा आपलं पाठीमागे चालू आहे शिपणं मित्रांनो. अशा प्रकारचं आपलं शिपणं चालू आहे. बघा आपले मोठे बंधू पंप घेऊन आलेले आहे. आणि मित्रांनो बघा तुम्हाला दिसतंय असं चालू आहे आपली फवारणीचं काम चालू आहे मित्रांनो. बघा हे अशी फवारणी चालू आहे अशा प्रकारची, असे आपले हे व्हायला लागलं आहे. हे बघा हे असे किडे असे पांढरी हे होत आहे मित्रांनो, बघून घेऊ शकता तुम्ही. हे अशी आपली हे झालेली आहे अशा प्रकारचं आपलं ते बघा आपलं फवारणी चालू आहे मित्रांनो. त्याच्यामुळे काय व्हायला लागलं, वाढ आपली खुतायला लागली त्याच्यामुळे आणि फवारणी करणं चालू आहे. काळाची गरज आहे फवारणी करणं मित्रांनो. बघा कसं आहे कशी नाही मित्रांनो. बघा मित्रांनो अशी फवारणी चालू आहे आपली मित्रांनो.
आमच्या याला काय काय
अशी फवारणी चालू आहे आपली. बघा तुम्ही आमचे मोठे
हे तर चार पानावर शेंडा आणणं लागतं वाटतंय.
बंधू शिपायला लागलेले आमचे मित्रांनो. अशा प्रकारची आपली फवारणी चालू आहे आणि असा आपला भोपळा आहे मित्रांनो. बघा बघून घेऊ शकता तुम्ही. ते बघा आपले मोठे बंधू शिपणं चालू आहे मित्रांनो. बघा चला मग आपली फवारणीची व्हिडिओ टाका म्हणलं, ब्लॉग बनवा मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही सांगा. काय व्हायला लागलं मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी आता. हे बघा हे काय झालं असं आहे, हे पहा जकडलेलं आहे, त्याच्यामुळे आपण औषध फवारणी चालू केलेली आहे आपण त्याच्यासाठी. हे बघा असं इकडे हे झालेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण हे बघा असे किडे हे पहा असे हे व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळे आपण फवारणी चालू आहे आपली मित्रांनो. बघून घेऊ शकता तुम्ही अशी प्रकारची.
त्याला आता त्याच्याकरता मी प्लॉट आणला याचा.
हे असे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा आमची फवारणी कशी चालू आहे कशी नाही. जय जवान जय किसान.